धर्मरक्षक अंबादास गोरंटला मित्रपरिवाराच्या वतीने घेतलेल्या राष्ट्रसेवा शिबिराला नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला आहे. सोलापूर शहर मध्य मतदारसंघाचे प्रबळ दावेदार मानले जाणारे धर्मरक्षक अंबादास गोरंटला यांच्या नेतृत्वाखाली बापूजी नगरातील हनुमान मंदिर हॉल येथे बुधवारी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत राष्ट्रसेवा शिबिर घेण्यात आले. नवयुवका तू मतदार हो, राष्ट्रहिताचा हकदार हो असे आवाहन करून 18 वर्षे पूर्ण झालेल्या युवकांचे मोठ्या प्रमाणात नवीन नोंदणी करण्यात आली. लोकसभा निवडणुकीवेळी मोठ्या प्रमाणात मतदार यादीतून डिलीट झालेल्या मतदारांची नव्याने नोंदणीही करण्यात आली. बापूजीनगर, लष्कर, शास्त्रीनगर या भागातील अनेक नागरिकांना मोठ्या प्रमाणात या शिबिराचा लाभ झाल्याने नागरिकांनी अंबादास गोरंटला यांचे आभार मानले. या शिबिरात मतदार नोंदणी व दुरुस्ती, आधार नोंदणी व दुरुस्ती, आयुष्यमान भारत कार्ड, ई श्रम कार्ड नोंदणी आदी सुविधा नागरिकांना देण्यात आल्या. या प्रसंगी मोची समाजाचे अध्यक्ष करेप्पा जंगम, धर्मरक्षक अंबादास गोरंटला, भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे, ओबीसी सेलचे उपाध्यक्ष श्रीनिवास जोगी, माजी पूर्व मंडल अध्यक्ष दत्तात्रय पोसा, हिंदू राष्ट्र सेना शहर प्रमुख रवी गोणे, शहर संघटक आनंद मुसळे, शिबिर प्रमुख प्रकाश आसादे, बजरंग दल जिल्हा सहसंयोजक नागेश बंडी, मानद पशुकल्याण अधिकारी सतीश सिरसिल्ला, राममूर्ती येमूल, मार्कंडे जनजागृती संघाचे अध्यक्ष शेखर राजचरला, नितीन मार्गम, बालराज बिंगी, वेणू कोंकत्ती आदी उपस्थित होते.
अंबादास गोरंटला मित्र परिवारातर्फे नवीन मतदार नोंदणी, आधार कार्ड वाटप आणि सर्व प्रकारचे नोंदणीचं शिबिर आज बापूजीनगर इथे घेण्यात आलं होतं. सर्वप्रथम मी अंबादास गोरंटला मित्र परिवाराचं आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो की एक चांगलं काम, मतदार नोंदणीचं काम, की मतदारांना मताचा अधिकार मिळवून देण्यासाठी जी आज दिवसभर त्यांनी कष्ट केलं आणि त्याला एक फार चांगला प्रतिसाद या सगळ्या भागातनं मिळालेला आहे. याचा अतिशय आनंद होतोय की एक चांगलं काम अंबादास गोरंटला मित्र परिवाराच्या वतीने होत आहे आणि याला मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून खूप खूप शुभेच्छा देतो. कारण शेवटी आपल्या विचाराचे मतदार नोंदवून घेणं आणि त्यांच्याकडनं मतदान करून घेणं ही फार मोठी गरज आहे. कारण लोकसभेच्या काळात फार मोठी मतं डिलीट झाली होती. जी मतं डिलीट झाली होती ती मतं परत नोंदवून घेणं आणि त्यांना मताचा अधिकार मिळवून देण्याचं एक पवित्र असं काम अंबादास गोरंटला मित्र परिवाराकडनं होत आहे. त्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार, जय श्रीराम. आज बापूजी नगर या विभागात अंबादास अण्णा यांच्याकडून मुक्त शिबिर आयोजित केलेले आहे. तर सर्व नागरिकांना या मुफ्त शिबिराचा खूप लाभ.
जय श्रीराम. आज बापूजीनगर येथे अंबादास गोरंटला मित्र परिवार यांच्या वतीने राष्ट्रसेवा शिबिर भरवण्यात आलेले आहे. या शिबिरामध्ये सगळ्यांना मोफत ते मतदान नोंदणी असेल, मतदान नाव नोंदणी दुरुस्ती आणि अजून वोटर ID आणि वोटर ID दुरुस्ती, आयुष्यमान भारत योजना कार्ड आणि ई श्रम कार्ड असेल, अशा सगळे प्रकारचे स्कीम सर्वसामान्य गोरगरिबात लोकांना मुक्त आणि लगेच लगेच याचा लाभ मिळत आहे आणि मलाही या शिबिराचा लाभ मिळाला आहे.
नमस्कार. आज अंबादास अण्णा गोरंटला यांनी आयोजित केलेलं राष्ट्रसेवा शिबिरामध्ये मी एक नवयुवक म्हणून मतदान यादीत आपलं नाव नोंदवलं आहे. तर आज मला खूप आनंद वाटतं की त्यांनी या शिबिराचं आयोजन केलं व त्यांच्यामुळं आज मला मोफतमध्ये नाव नोंदवता आलं. इथं तुम्ही बघत असाल, प्रत्येकजण आपापला आधार दुरुस्ती व मतदानामध्ये नाव नोंदवत आहे. तर एक अंबादास अण्णा गोरंटले यांनी खूप एक चांगलं शिबिर मोहीम राबवली आहे. धन्यवाद.